आपण आरतीत म्हणते का वाळू आरती कुरवंट्या येते चंद्रभागेमध्ये सोडून, ही कुरवंटे सोडायची असते चंद्रभागेमध्ये. तरी अजून लागलेली तर चालली. कुरवंटी आपली सोडून झाले, आपण आलो पंढरपूरला.
आई मला माहित आहे.
चालतं चालतं.
आई मला पण एखादा दे भाकर रे.
ए, मुलं इकडे ये.
72.
100 रुपयाला बॅग, 100 रुपयाला बॅग, 100 रुपयाला बॅग. या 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 या, आवाजाच्या दिशेने या. कोणतीही बॅग घ्या, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. डिझाईनची बॅग घ्या, प्लेन बॅग घ्या, साधी बॅग घ्या, कुठलीही बॅग घ्या, फक्त 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. ए मुठ्या, इकडं बरी, इकडं बरी. 100 रुपये बॅग, 100 रुपये बॅग, 100 रुपये बॅग, इकडं बरी. या काका, या मामा, या मावशी.
आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. आतमध्ये या, आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात.
या आतमध्ये, या आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी बॉटल थंडगार फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची मोठी बॉटल थंडगार फक्त 10 रुपयात. आतमध्ये या, आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंडगार थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात.
चालू आहे.
आतमध्ये या, आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. या आतमध्ये, या आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या.
काय झालं माहिती आहे का, आम्ही आलतो आमच्यासाठी डबा घेऊन. डबा पूर्ण संपलेला आहे, कारण ते जे आजीबाई बसलेल्या होत्या सगळ्या, आपण पुंडलिकाच्या दर्शनाला जातो नदीत आणि तिथं ते असं मागत होते पैसे. मग पैसे देण्याऐवजी मी म्हटलं चला एक भाकरी देऊया, चपाती, आणि एकटीला चपाती द्यायला लागली तर दुसऱ्या सगळ्या म्हाताऱ्याला आता आपण व्हिडिओमध्ये बघायला लागले. तर झालं आपलं तिथं देऊन संपलंय जेवण. आणि डाळ तेवढी जराशी आहे, थोडीशी डाळ राहिली आहे आणि चपात्या पूर्ण संपल्या. मी 7 चपात्या आणल्या होत्या मला आणि भैयाला, संपल्यात सगळ्या. तर आपण आता आलो हॉटेलमध्ये आणि इथं घेणार आहे जेवण. आपण एक ताट घेणार आहे आणि एक पुरी भाजी घेणार आहे दोघांना. तर कसं माहिती आहे का, पैसे देण्यापेक्षा मला ते बरं वाटलं आणि दिल्या 7च्या 7 चपात्या खाऊ दे म्हटलं चला. कसं असते, आपण पैसे दिले तर त्यांनी पैसे खर्चून पैसा कोणीच मोडत नसतंय बरं का. त्यामुळं चपात्या दिल्या तर त्यांचं ते म्हणजे पोटात जाते आणि त्यांचा आशीर्वाद परत चांगला असतो. काय माहिती आहे, त्यांच्यावर एक वेळ आलेली असते किंवा त्यांच्या मागील जन्माचा भोग असेल किंवा त्यांच्या कर्मानं असलेली अशा अवस्थेत. पण आपलं कर्म असते की आपण त्यांना अन्न द्यायचं असं मला वाटलं आणि मी दिले बरं का. खरं लई छान वाटलं बरं का. प्रत्येक आजीला मी ज्यावेळी चपाती देत होती त्यावेळी ती आजी मला आशीर्वाद देत होती आणि ते आशीर्वाद खरंच चांगला असतो. आणि आशीर्वाद मिळण्यासाठी नाही, मला वाटलं द्यावं आपण म्हणून मी दिलं. तर असू दे, आपण आता करूया इथं जेवण. जेवण घेतलं आणि माझं बाहेर चाललं जेवायचं, कारण आम्ही तिथं गेलो सगळ्या चपात्या संपल्या तिथंच, त्यामुळं आम्हाला जेवणाला काय नाही राहिलं. त्यामुळं आता खायचं इथे घेतले 3 भाज्या आहे, त्या भात आहे, चपात्या आहे, त्या इथं पुरी भाजी पण घेतली होती, पुरी भाजी संपवली आणि हे ताट खायला लागले. तर या जेवायला सगळेजण. कधी मी हॉटेलमध्ये खात नाही बरं का, आताच खायला लागलं आहे ना मला. हां, आज इलाज नाही म्हणून खायला लागलो. इथं पंढरपूरमध्ये हॉटेलचं बांधकाम चालू आहे वाटतं. या जेवायला सगळे.
पंढरपूर स्टेशनला आलोय आणि काय झालं माहिती आहे का, आज गाडीत लेट आहे, त्यामुळे आता कितीला गाडी येते काय माहित नाही. आता वाजले 11:45, आम्ही बरोबर टायमाला आलो इथं, पण गाडी लेट आहे वाटतं. मस्तपैकी पंढरपूरमध्ये दर्शन झाले ना, आम्ही आलो इकडं ट्रेनला. एक तास गाडी लेट झाली आहे बरं का. कधी लेट जास्त होत नाही, पण आज लेट झाली आहे. आणि आम्ही आलोय वर, कारण गाडी नेमकी कुठं लागते माहीत नाही. आता इथं लागल्या म्हैसूर गाडी आणि 1 नंबरला म्हैसूर गाडी लागल्यामुळे इकडं 2 नंबरला किंवा 3 नंबरला आमची गाडी लागण्याची शक्यता आहे. 15 मिनिटात गाडी येणार आहे. या बिस्किट खायला. भैयासाठी ताट घेतलं, माझ्यासाठी पुरी भाजी घेतली. भैयाने ते ताट घेतलं. भैया म्हणतोय मम्मी ही काय एक चपाती केवढ्या होत्या मला, हा केवढ्या होत्या? एका घासाची एक चपाती होती. भैयाने 2 चपाती घेतल्या. नंतर आणखी एक विचारलं की तिला ते 10 रुपयाला म्हणले, आणखी एक चपाती घेतली. 3 चपात्या खाल्ल्या. आणि आता म्हणतोय मम्मी ती बिस्किट कुठे काढ म्हणतोय, माझी पोटाची वाढ व्हायला चालू आहे. <laughs> घरचं जेवण ते घरचंच असतं बाळा, असतंय की नाही?
घरातलं मग
मग काय उपाशी असतोच?
काय खाऊ देत
सुकान काय खाऊ देत नाही, सुकान काय खाऊ देत नाही. ते घरी याला पोटभर जेवण देत नाही. मला म्हणतोय घरी तर काय मला अन्न मिळत नाही नीट. भैयाला आमच्या उपाशी ठेवले. भैयाला जर उपाशी ठेवलं असतं तर आता जेवायला एक ताट घेतलं, ते ताटात 2 चपात्या, मम्मी ही एका घासाची एक चपाती आहे म्हटलं, भात तर एवढाच. नंतर एक चपाती घेतली तरी पण आता तो तिथनं नुसतं आम्ही इथे स्टेशनवर आलोय. म्हणतो भूक लागल्या, बिस्किट पुढे घेतला, खायला लागला. मी म्हटलं आता एवढ्यावर आपण घरी जातोय, घरी जाऊन खाऊया. ह्याला दम निघायला नको आता. आणि कसं होते आमच्या भैयाला भूक लागली ना लय चिडचिड चिडचिड करतात. आपटा आपटी बारकं होतं तर तेव्हा तर ह्याला भूक लागली का ही मागत नव्हतं, मारायचं काय कोण दिसेल त्याला मारायचं, छकुलीला मारायचं, आमच्या गयासनी मारायचं, गयांच्या पाड्या असायच्या त्यांना मारायचं. मारायला लागला म्हणायचं ह्याला भूक लागल्या. आणि अजून पण तसंच करते, भूक लागली का आपटा आपटी करते, चिडचिड चिडचिड. आणि सांगतोय पहिला मम्मी मला भूक लागली चिडचिड होते बघ, मला पोटभर पाहिजे. <laughs> चला ट्रेन काय येणार, बसून बसून वैताग आलाय आज. बोलव तर मुला खायला. एखादं बिस्किट या म्हणा खायला. कधी यायची गाडी रे? ही गाडी उशीर थांबते की. म्हैसूर पंढरपूर गाडी आहे बरं का. ही गाडी हो लई उशीर थांबते, एक तासभर थांबते. तिथं येते इथनं रिटर्न माघारी जाते. एक तास तर कुठे गेली गाडी?
तासभर थांबते, वेळ थांबते बरं. बघायचं काय झालं माहिती का, गाडी झाली लेट. गाडी 12च्या टायमिंगला यायची, आज आल्या 2:15ला गाडी आली आहे. आणि नंतर सांगली डेमो यायची त्या गाडीची पण पॅसेंजर आणि कुर्डवाडी गाडीची, दोन्ही गाडीचे पॅसेंजर एवढं भरले आता. आणि गाडीला आत आत आता खेचाखेची, गाडीत बसायला जागा पण राहत नाही ओव्हर. आणि मेन म्हणजे काय आहे, ह्या गाडीला डबं कमी आहेत आणि लोक आता बघा हे इथे किती आहेत, दोन्ही गाड्यांचे लोक इथे पॅसेंजर सगळे आलेले आहेत, त्यामुळे एवढी गर्दी होणार नाही. मी तर काय अपेक्षा सोडल्या गाडीत जागा मिळेल, कारण खालीच बसून जावं लागणार आहे सगळ्यांना, बऱ्यापैकी लोकांना खाली बसून जावं लागणार आहे. तरी पण बघायचं जागा भेटत्या काय बा. लोक सगळे भैया किती लोक असतील हे?
200-300.
हा, 200-300 का रे?
200-300.
जास्त असतील, जास्त.
जास्त आहेत, जास्त आहेत. हे काहीच गर्दी नाही. तेव्हा मी आलतो की मागल्या वेळेस हे पूर्ण पॅक होतं, पलीकडलं जागाच नव्हती उभं राहायला.
हा,
हे तिथनं त्या कडपर्यंत.
गाडी लेट झाली ना, गाडी लेट झाली म्हणजे लई गर्दी होत्या, लय म्हणजे लय.
हा तो आपण आणि
आज बसून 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 वैताग आलाय आम्हाला.
तेव्हा पण एकादशी होती.
2 तास लेट गाडी झाली, 1.5 तास,
मी आलतो तेव्हा पण एकादशी होती.
1.5 तास गाडी लेट झाली. आज एकादस नाही काय नाही, रविवार आहे, पण गाडी लेट झाल्यामुळं एवढी गर्दी झाल्या. चला बघूया मिळत्या का जागा. आता बघायचं आज जाताना कशी खेचाखेची करतात. चालू कर काय व्हिडिओ नुसता चालू नको, आज जायला लोक कशी जागा भेटल्यामुळे सगळी खुश आहे ते बरं का. जागा भेटल्या, गाडी पूर्ण मोकळी होती, त्यामुळे जागा भेटल्या सगळ्यांना. लय म्हणजे लय टेन्शन होतं सगळ्यांना. जागा भेटल्या, गाडी पूर्ण मोकळी होती, त्यामुळे जागा सगळ्यांना मिळायला भैयाला तर मस्तपैकी जागा मिळाल्या, झोपून टाकला भैया, मला पण जागा भेटल्या. बऱ्याच जणांची जागा धरून ठेवली, एक जण एक जण पुढे येऊन जागा सर्वांनी धरले. तर असू द्या, मस्तपैकी जागा मिळाली. आता जाऊया घरी. हा, मला वाटतं होतं जागा मिळत्या का नाही मिळत्या नाही, काय माहिती का डोळे पेंगायला लागलं बसून बसून. है ना भैया तर झोपणार आहे निवांत आता. <laughs> असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. आवडतोय का व्हिडिओ सांगा.